जिंदाबाद, जिंदाबाद. अमोल दादा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
असं आहे, आमची निशाणी आहे मशाल. मशाल करणार आहेत कमाल. जेव्हा होईल कमाल तेव्हा होणार धमाल आणि आमची विजय होणार विशाल. आणि 4 तारखेला आम्ही उडणार गुलाल आणि सामने समोरचे जे लोक आहेत ना, ते होणार आहेत बेहाल. आमची लढाई हे न्याय विरुद्ध अन्यायाची लढाई आहे. हे लढाई अधर्म विरुद्ध धर्माची लढाई आहे. अमोल भैया कीर्तिकर हे 3 लाख जास्त मताने विजयी होऊन दिल्लीला जाणार आहेत. आणि दिल्लीमध्ये जे लोक बसले आहेत ना, जे सुलतान, बडे सरकार, छोटे सरकार, त्यांना आम्ही दाखवू 4 जूनला की आमच्या शिवसेना जे पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आदित्य ठाकरे साहेबांची कशी विजय मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये होईल, हे 4 तारखेला तुम्हाला कळेल. आम्ही 21च्या 21 लोकांना जिंकून दिल्लीसाठी कूच करणार, तेव्हा दिल्लीला कळेल की महाराष्ट्रामध्ये किती ताकद आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा
जय हो. असं आहे की उत्तर भारतीय समाजाने नेहमीप्रमाणे यावेळी पण शिवसेना सोबत जायचा निर्णय घेतला आहे. कारण असं आहे की बाळासाहेब ठाकरेजी, उद्धव ठाकरेजी हे कदाही कधीही जाती धर्मामध्ये भेद केले नाही. हिंदी भाषी मराठी भाषीमध्ये कधी भेद करणे नाही. त्यांच्या हृदयात जेवढा स्थान हिंदी भाषी समाजाचे आहे, तेवढा स्थान मराठी भाषा समाजाचे आहे. आणि हिंदी आणि मराठी भाषिक हे एकत्र राहतात, एक दुसऱ्याच्या सुखदुःखमध्ये सहभागी होतात. हे राज ठाकरे आणि मनसे सारखी जे पार्टी आहे ते जहर घोळायचं काम करतात. आणि यावेळी मराठी माणसाला कळलं आहे की जे बी टीम बनवून मार्केटमध्ये उतरले आहे ना, त्यांना धडा शिकवण्यासाठी या मराठी आणि हिंदी भाषी एकत्र येणार आणि तुम्हाला कळेल, 4 जून तारखेला दिल्लीला अमोल भैया कीर्तिकर जाणार आहेत.